नमस्कार.
नमस्कार.
काय विषय आहे तुमचा?
आमच्या पिंपळगाव गोडे येथील पाणंद रस्त्यासंदर्भात आमचा विषय आहे. एकूण 4 रस्त्यांपैकी आमचा मुख्यत्वाने डोमकाडा वस्ती रस्ता आहे. ST stand ते डोमकाडा वस्ती रस्ता निकाल लागून 2 महिने झाले, परंतु ग्रामपंचायत आणि प्रशासन खुला आज उद्या करतो, परंतु अजून काही खुला करत नाही. आम्ही सातत्याने पाठपुरावा करतोय. पावसाळा जवळ आला आहे, आमचा रस्ता पूर्णत्वाने खुला झालेला नाही. पाऊल वाटेपुरता प्रशासनाने उपोषणाच्या दरम्यान खुला केला, परंतु आज रोजी आमची मागणी आहे की त्यावरती असणारे अडथळे, त्या ठिकाणी लोखंडी खांब आहे, पत्राशेड आहे, स्ट्रीट लाईटचे बोर्ड आहे, ते तात्काळ हटवावे. परंतु आम्हाला पाहिजे तशी मदत मुळीच भेटत नाही.
तुमचे काय मतभेद आहे याच्यावरून?
आमचं मतभेद कुठले नाही. आमचं म्हणणं हे आहे स्पष्टपणे की निकाल लागून 2 महिने झाले, रस्ते का खुले करत नाही? ग्रामपंचायतची भूमिका वेगळी दिसते, महसूल अधिकारी करतो करतो म्हणतात, पंचायत समिती BDO अधिकारी करतो म्हणतात, तहसीलदार BDO आणि BDO तहसीलदारांक पुरवडीची उत्तरं देतात. आम्ही सातत्याने महसूल मंत्र्यांना भेटतोय, मुख्यमंत्र्यांकडे जातोय, उपमुख्यमंत्र्यांकडे जातोय, कलेक्टरकडे जातोय, प्रांत साहेबांकडे जातोय, 4-4 वेळा आदेश आणतोय आणि आमचे इथून होणारे रिपोर्ट हे खोटे केले जातात की शेतकरी हे कॉन्क्रीटचा रस्ता मागतात, रस्ता खुला आहे म्हणतात. म्हणजे महसूल प्रशासन यंत्रणावर रिपोर्टिंग खोटं करते, पूर्णपणे खोटं करते.
आत्ताची सद्य परिस्थिती काय आहे आणि तुम्हाला काय अपेक्षित आहे?
सध्याची परिस्थिती ही आहे की निकालानंतर निकालात काही त्रुटी राहिल्या, निकालानंतर रस्ते आमचे खुले नाही. पाऊल वाटेचे रस्ते फक्त पायी जाण्यासाठी खुले आहेत. आज 2-2 किलोमीटर आमची वस्ती आहे, शेतशिवार आहे, आदिवासी वस्ती आहेत. पावसाळा चालू होते, पावसाळ्यात पूर्ण रस्ते बंद होतात. मग आमचे निकाली निकाले रस्ते का खुले करत नाही? आमचं हे मत आहे. प्रशासनाला आम्ही ते सांगतोय ना की तुमचं परिपत्रक काय सांगते, 16.5 फूट ते 21 फुटापर्यंत द्या. निकाल तुमचा सांगतोय 25 फुटापर्यंत देता येतो. आमची मागणी 12 फुटाची आहे ना की आम्हाला फक्त 12 फूट तरी रस्ता द्या. तुम्ही म्हणताय 8 फूट, मग 8 फूट तरी खुला करा ना. आमचं मत आहे, खुला का करत नाही? आमचं हे मत आहे डोमकाडा वस्ती रस्त्याबाबत आज तुम्ही म्हणताय ना 8 फूट रस्ता खुला करून देतो, खुला करा, परंतु लगत आम्ही संरक्षण भिंत मुळीच बांधून देणार नाही. जे परिपत्रकात जे रुंदी आहे ती आम्ही कायम करून घेऊ, कारण त्या रस्त्यावर 2015ला खडीकरण झाले, फंड पाडलाय जिल्हा परिषदचा, 5 ते 5.5 मीटर रस्त्याची रुंदी आतमध्ये आहे, स्ट्रीट लाईट आहे. मग या आतमध्ये जर रस्त्याची तुमची 16 16.5 फूट रुंदी आहे तर तुम्ही फ्रंटला आम्हाला मुख्य प्रवेशद्वारापाशी 8 फूट का देता? आमचं मत हे ना की आम्हाला जी सर्रास रुंदी द्या ना. आणि तो पूर्वपार वापरातला आहे, सर्व बांध हद्दीचा रस्ता आहे, आम्ही नवीन नाही मागत. आमच्याकडे रेकॉर्ड आहे, कागदपत्रे सगळे वारंवार दिलेत, मग आम्हाला काय एवढा त्रास दिला जातो?
आज आम्ही नाही त्या पद्धतीनं पार इथं आमचा महिला वर्ग आज आम्हाला रस्ता खुला नाही झाला 2 दिवसात तर आम्ही तहसीलदार कार्यालयापुढे आत्मदहन करणार आहे, ही आमची ठाम भूमिका आहे आणि याची प्रशासनाने तातडीने दखल घ्यावी, आमचं हे मत आहे. आमचा अंत पाहू नका. आम्ही 7 दिवस अन्नत्याग उपोषण केले, त्यावेळेस तातडीनं तुम्ही गेलात, आम्ही मान्य करू, तुम्ही काही रस्ते खुले केलात, परंतु स्थानिक ग्रामपंचायत आणि आमच्यात काही मतभेद असल्यामुळं तो रस्ता प्रतिवादींनी त्याचा गैरफायदा घेऊन पेंडिंग ठेवला. मग आमचं मत आहे ना, अर्जदार ग्रामपंचायत आहे तर ग्रामपंचायती तो रस्ता तात्काळ खुला का करत नाही? 2 महिने का लावले? 8 फूट तर 8 फूट द्या ना रस्ता खुला करून. आमची काय आट आहे काय आट नाही आहे ते आम्ही प्रशासनाशी भांडू ना, पण तुम्ही रस्ता खुला न करता लगतला संरक्षण भिंत बांधण्याची भूमिका घेता, हा कुठला न्याय आहे? आणि तो 8 फुटाच्या आतमध्येच बांधताय तुम्ही, आतमध्ये 16 फूट रस्ता आणि सुरुवातीला 8 फूट रस्ता म्हणता, त्यालाही मान्य करतो आम्ही, पण आमचा रस्ता 8 फूट खुला करा पाहिला. आणि जेव्हा कायदेशीर परिपत्रकानुसार निकालानुसार आमची रुंदी आम्हाला भेटत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी लगतदारांनी संरक्षण भिंत बांधू नये, कारण 8 फुटात मोठा अवजार जाणार नाही. शेतवाहतूक रस्ते, उद्योग व्यावसायिक रस्ते, आदिवासी पाड्यावस्तीतले रस्ते, मोठा ट्रक 10 फुटाचा असतो. आमचं जर गुरांचं वैरण न्यायची झाली, कडबाकुटी न्यायची झाली तर 8 फुटातून आम्ही ट्रक नेऊ शकतो का, ट्रॅक्टर नेऊ शकतो का? हाही प्रश्न परीक्षण करावं प्रशासनाने, आमची विनंती. तुम्ही 8 फुटावर का आम्हाला अडवून धरले? आतमध्ये 1.5 किलोमीटर 16 फूट रस्ता आहे आणि फ्रंटला आम्हाला म्हणता 8 फूट घ्या, आम्ही कसा मान्य करू? पण तो 8 फूट तरी खुला करा ना. आमचं मत, आम्हाला उपरस्ता नाहीये, इतर रस्ता नाहीये, तुम्ही आमच्या गांभीर्याने घेत नाही. महसूल मंत्री 4 वेळा आदेश आले, मुख्यमंत्र्यांना अनेक वेळा आदेश आले, उपमुख्यमंत्र्यांचे आले, प्रांत साहेब सहकार्य करतात, पोलीस संरक्षण सहकार्य करतात, मग प्रशासन का करत नाही? कलेक्टर साहेबांनी सांगितलं ना, परिपत्रकानुसार निकालानुसार रस्ते खुले करा. आमची ही भूमिका आहे शेतकऱ्यांची, आमच्या पेसा आदिवासी ग्रामस्थांची हीच भूमिका आहे ना. आम्हाला कवर आमचा अंत पाहता, आम्ही मसनात गेलो, आमचा आमचा अंत पाहायचा का? इतर 4 रस्ते, दसकऱ्या घाट रस्ता आहे, डोबी वस्ती रस्ता आहे, पोखरकरवाडीचा माता कर्जुदेवीचा रस्ता आहे. दसकऱ्या घाटाला जायला पावसाळ्यात जाता येत नाही, ती अडचण मोठी गंभीर आहे. डोबी वस्तीचा रस्ता आहे, गावची पाण्याची विहीर आहे, तिथं का आम्हाला जाता येत नाही, तिथं आदिवासी वस्ती आहे. 4 रस्ते आहेत आमचे आणि 4 रस्त्यात प्रामुख्याने डोमकाडा वस्ती रस्ता पूर्ण बंद आहे ना. आज पाऊल वाटे व 2 फुटाचा रस्ता आज खुला केला तुम्ही म्हणता, म्हणजे रस्ता खुला झाला का तो? आम्हाला मान्य नाही. आमचं मत ठाम आहे आणि आम्ही शेवटपर्यंत राहणार आहे. जो तुम्हाला परिपत्रकानुसार निकाली आदेश दिलेला आहे, परिपत्रकात स्पष्ट म्हटले 16.5 फूट ते 21 फूट, निकालात तुम्ही म्हटलंय ग्रामस्थांची 25 फुटाची मागणी, द्या ना आम्हाला काहीतरी द्या. आम्ही 12 फूट मागतोय, नका 14-16 फूट देऊ आम्हाला, 12 फूट द्यायला तुम्हाला काय दुःख आहे? का आम्हाला सातत्याने इकडं पळाय तिकडं पळायला लावता? आज आमच्या ग्रामस्थाला वेठीस धरले, कामधंदे सोडून आम्ही सातत्याने पळतोय. प्रशासनाला विनंती आणि विशेष करून माननीय मेहरबान तहसीलदार साहेबांना विनंती आहे, साहेब तुम्हाला पूर्ण अधिकार आहेत, कलेक्टर साहेबांनी दिलेत, वरिष्ठ मंत्री महोदयांनी दिले, काल 15 तारखेचं पत्र, मंत्री महोदयांनी प्रांत साहेबांना तात्काळ तात्काळ कारवाई करण्याचे आदेश दिले 15 तारखेचे. चार असे आदेश आहेत, चार आदेश तहसीलदार साहेबांच्या नावाने. मुख्यमंत्री साहेबांच्या सचिवांनी तहसीलदारांना फोन केला, उपमुख्यमंत्र्यांच्या सचिवांनी फोन केला, महसूल मंत्र्यांनी फोन केला. मग यांना खोटं रिपोर्टिंग केलं जाते. कशासाठी करता? कशाला आम्हाला वेठीस धरता? आणि ठीक आहे, तुम्ही काय निर्णय घ्यायचा तो घ्या, पण आम्हाला कमीत कमी रस्ते खुले करून द्या ना. आज आम्ही कागद घेऊनच फिरायचं का नुसतं? आज 9 वर्ष फिरतोय, गेली 2 वर्षापासून पार इथे नको नको झाले आम्हाला. दखल घ्या साहेब आमची.